नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजता आहेत 10:30 आणि आपल्या पिकनिकचा आजचा आहे दुसरा दिवस. आणि आजच्या आपल्या शेड्यूलमध्ये आहे ते श्री हरिहरेश्वर मंदिर आणि श्रीवर्धन बीच असा आपला एकंदरीत प्लान आहे. तर आपण निघतो इथून. पाठीमागे पाहताय आपल्या चाचले साहेबांचं घर. सगळे बहुतेक तयारी झालेली आहे. आणि आजचा प्लॅनिंग असा केला आहे आपण की जेवण आपण इथून सर्व तयार करून घेतलेलं आहे आणि तिकडून हे तर पुढचं प्लॅनिंग थोडं सांगतील आपले आयोजक प्रमोद सांगतील, तर मी पण थोडक्यात सांगतो की इथून आपण साधारण 15-16 भाकऱ्या घेतल्यात, चिकन घेतलेलं आहे. कालचं थोडंसं पोपटीमध्ये राहिलेलं थोडं साहित्य होतं, त्याला वेगळा काहीतरी प्रयत्न केला काहीतरी करण्याचा प्रमोद त्याने, ते नंतर जेवताना तुम्हाला दाखवतो. तर इकडे सर्व साहित्य आपण रेडी केलेलं आहे. हे इकडे भाकऱ्या वगैरे आहेत आणि इकडे सर्व चिकन वगैरे सगळं मोठी बॅग तयार केली बघा. सगळं पब्लिक तयार झालं इकडे, एक एक बाहेर पडतंय. जसं लग्नाला कसे बाहेर पडतात थोडे थोडे, तसं मंडळ बाहेर पडतं. इकडे सायली, इकडे प्रिया आहे. काय ते नवीनच कॉम्बिनेशन केलं नाही वरती, काय केसा वेसाला काहीतरी लावून. इकडे नीला तयार होतोय. इकडे प्रमोद त्यांचं काय अजून काय सगळं चाललंच आहे, बायकोच्या मागे आहेत ते. आणि पुढचं थोडं नियोजन आहे ते प्रमोदाला सांगतील थोडं काय काय करायचं आपलं ते. इकडे आपल्या चाचलेताई पण तयार झाल्या आहेत, बहुतेक झाल्या 90% तयार झाल्या आहेत. आता विषय कसा आहे, आता घर पूर्ण हे बंद करायचं आहे, त्यामुळे त्यांना सर्व बरोबर सगळं झालंय की नाही बघावं लागेल एकदा. तर फायनल आपली तयारी झालेली आहे, गाडी करतात रेडी, जेवणाचं साहित्य वगैरे मागे पुढे कुठे ठेवायचं याच्यावर डिस्कशन चाललंय. इकडे सर्व रेडी झालंय आपलं पब्लिक.
पण ड्रायव्हर बरोबर नाही.
तर <laughs> आता आपण जरा प्रमोदांना विचारूया की आजच्या आपल्या पिकनिक सेकंड डेचं काय नियोजन आहे ते. आपला आज दुसरा दिवस आहे, आजच्या दिवसामध्ये आपण कुठे कुठे जाणार आहोत, कसं काय प्लॅनिंग आहे आपलं?
निघालो आता आपण.
हां, निघालो होता, फायनल निघालो.
हा, आता आपण निघालो.
हां,
आता आपण जाणार पहिले मंदिरात, हरिहरेश्वर
कोणतं मंदिर? ओके
शंकराचं देवस्थान.
ओके.
तिथून आपण दर्शन घेऊन जाणार आपण ह्याला हरिहरेश्वरला, नाही श्रीवर्धनला.
ओके, श्रीवर्धनला.
श्रीवर्धनला चौपाटी वगैरे आपण फिरून आपण मार्गस्थ होणार मुंबईच्या दिशेनं.
ओके.
रोहा मार्गे जाणार आपण. वाटेला वाटेला पिकनिक, हां पिकनिकला जसे आपण जातो तसे आपण जेवण करणार वाटेला एका झाडाखाली.
रोयाला आपले आहे आत्या. <laughs> हां, वन भोजन टाईप.
हां, वनभोजन गावचं,
<laughs> तरी आपण भोजन आज वन भोजन, आपल्या भोजनामध्ये काय काय आपल्या?
चिकन, चिकन तंदुरी, भाकऱ्या, भात, कांदा, लिंबू, टमाटा, पनीर पनीर.
हां, <laughs> काय सुसाट आहे. साधारण 8-9 लोक आहेत आणि 15-16 भाकऱ्या वाटतं घेतल्यात ना.
हां, तिथून आपण रोहा मार्गे बहिणीकडे जाणार आपण पहिले, आत्तेकडे, तिथून मुंबई.
ओके, आत्याकडे जाऊन नंतर मुंबईला. साधारण मुंबईला 9 वाजे एक वाजतील ना आपल्याला, 8-9 वाजतील ना.
हो हो हो.
असं आजच्या दिवसाचं पूर्ण नियोजन आहे. इकडे पब्लिक थोडं बऱ्यापैकी बसलंय.
हे बाय बाय बाय.
पोझिशन घ्या. इकडे आपले आहेत आजचे आपले ज्यांनी आपल्याला आश्रय दिला असे आपले आश्रयदाता <laughs> चाचले काका आणि चाचले ताई आहेत.
तिकडे बघा,
आणि आपल्याला सुखरूप अजूनपर्यंत प्रवास ज्यांच्यामुळे घडला ते आपले तांबे साहेब यांची गाडी आहे.
इकडे या.
त्यांचा देखील थोडासा फोटो दाखवतो. त्यामुळे तुमचं हे आहे ना बिझनेस आहे ना याचा, टूर्स अँड ट्रॅव्हलचा बिझनेस आहे.
जय मल्हार.
हे आपले दापोलीचेच आहेत. तुम्हाला जर गाडी वगैरे लागली, तुमच्याकडे किती गाडी आहे टोटल?
8 आहे.
8 गाड्या आहेत, त्यामुळे काळजी करायची नाही. कधी गरज लागली बघा, एवढा मोठा माणूस असून देखील आमच्यासोबत सर्व इकडे आज पिकनिकसाठी आलेत.
बलाढ्य सावकार कोटीपती. तू इकडे हो चाचले इकडे ना. हो, मग मार खाते हो मरस. हे खुश बघ किती झाले, हे खुश किती झाले.
फायनली आपली गाडी रेडी झाले. इकडे मागे 4 लोक बसलोय.
मला म्हणते बघ काका तिकडे माझ्या नवऱ्याच्याकडे बसायला.
इकडे मध्ये प्रमोद त्या, मनीषा की आणि जातले ताई आहेत. जातले साहेब पुढे, आम्ही इकडे मागे बसलोय.
चिंबूल तर घ्या, चिंबूल घ्या.
2 कपल, 4 लोक नेल्या आम्ही सायली.
स्वतःच्या बायका घेऊन.
हा स्वतःच्या लग्न मंदिर.
हे शाहीजी इकडे परत यायची इच्छा होईल काय?
आता पुन्हा आपण मंदिराच्या दिशेने चाललोय. नंतर मंदिराच्या तिकडून कुठे जायचं बोलला? डोंगरावरती, हरिहरेश्वर मंदिराच्या तिकडे एक डोंगर आहे, तो डोंगर पार करून आपण जायचं आहे समुद्र किनारे जायचं आहे.
आधी नाही म्हणजे कसं येऊन करायला
ते आपलं पब्लिक सर्व येते मागून.
मिळतंय. चल
आज थोडी गर्दी वाटते,
पैसे फक्त द्यायला लागतील.
हे देऊन घेऊ पैसा आपल्याला काही कमी, पैशाचा चेप आहे.
आज गर्दी आहे थोडी. पैसा अफाट आहे, पैशाची काळजी करू नका.
प्रमोद आता असल्यानंतर टेन्शनच नाही घ्यायचं.
प्रमोद असलं टेन्शन नाही घ्यायचं. इकडे सगळं पब्लिक येते आपल्या मागून.
पैसे पगार पगार झाला पण एक ताट मान
गर्दी भरपूर आहे बघा, ट्रॅफिक आहे भरपूर झालंय.
की पैसा आपल्याला
तर मंदिर आलंय जवळजवळ.
हे योग्य पार्किंग काय गाड्या भरल्या सगळं मैदान
किती पार्किंग आहे बघा, इकडे दाखवतो. जबरदस्त पार्किंग झालंय आणि ह्या गाड्या चालल्या अजून तरी
आपलं तिथं जायचं.
भरपूर झाले गाड्या पाहू शकता इकडे. पुरं पार्किंग झालं आहे. बाजूलाच आहे समुद्र किनारा, त्याच्यामुळे देवदर्शन आणि आपलं पिकनिक म्हणजे समुद्र किनाऱ्याची मजा पण घेऊ शकतो आपण. पाहू शकता बघा किती ट्रॅफिक झालं इकडे, सर्व पार्किंग आहे इकडे. फायनली आपण मंदिराच्या जवळ आलोय, मंदिराच्या मस्त आहे एकदम बघा. आणि मग पाऊस असं वाटतंय याला आलं आपल्या जत्रेला आलोय.
शेरी टोप्या बघ,
नानूश बघून तर खुश झालोय, अजून पण काय मागितलं नाही, बघू आता सांगता येत नाही. सगळ्या ठिकाणी आहे ना सर्व दुकान आहेत एकदम, जत्रेसारखं वाटतं एकदम
पैसे मी देतो. हा एक दिवस खाणार नाही परत पैसे देतो.
पूर्ण असं आहे बघ. दोन्ही साईडला
हे भाई,
मला वाटतं लोकवस्ती पण आहे एकदम, बंगले वगैरे आहे तिकडे.
नाण्याचं तोंड बघ,
नानूचं लक्ष इकडे तिकडे होतोय हे बघून एकदम.
नाण्याची मान बघ कशी फिरते ती, गरगर गरगर कर.
मान नान त्याची फिरते, हे दुकानं बघून त्याची मान फिरते. हे काय पूर्ण एकदम जत्रा असल्यासारखं वाटतंय. दोन्ही बाजूला दुकान वगैरे आहे तसे.
पुढं कसं घातक ठरणार कसं
लेडीजसाठी पर्स वगैरे भरपूर वगैरे.
पर्स घेऊन काय पैसे किती ठेवणार आहेस?
नानू पर्स मागतात इकडे.
किती किती पैसे आहेत तुझ्याकडे?
आणि जास्त कोणचा खजाना मिळणार तुम्हाला, कोकणचा खजाना, आंबावडी वगैरे सर्व गोष्टी आहेत.
त्या आधी चला.
आज दर्शन घेऊया आधी, नंतर पुढे बघू आपण.
हा नंतर बघू, नंतर टाइम भरपूर
बघा इथे मस्त पैकी नाश्त्याची वगैरे व्यवस्था आहे बाहेर.
जाम घ्यायचं.
आधी आधी दर्शन घ्या, नंतर काय ते करा घ्यायचं मग गोष्टी बरोबर. आज ना रविवार असल्यामुळे ना मोठ्या प्रमाणावरती गर्दी आहे, खूप भक्तजन आले आहेत सर्व.
ते दगडात फोटो काढत
बघा सर्व एवढी गर्दी आहे, एवढी पूर्ण खूप गर्दी आहे एकदम.
आता ते ताट तिकडे नेणार ना इथे.
इकडे काही सूचना देखील दिलेल्या आहेत, मंदिराच्या प्रवेशाबाबत सूचना दिलेल्या आहेत इकडे. इकडे हरिहरेश्वरचा हा समुद्रकिनारा पाहू शकता, मस्त असा स्वच्छ असा समुद्रकिनारा आहे. इकडे आहे मंदिर. आज थोडी गर्दी आहे ना, त्यामुळे आम्ही बोललो पहिल्यांदा वरती टेकडीवर चालले सगळे.
कालच पाय भरलेले आहेत बेटा, अजून तिथेच खाली गेले.
हा एक स्पॉट आहे एकदम हरिहरेश्वर मंदिराच्या वरती आपण आलो की असा जबरदस्त स्पॉट आहे बघा.
सांभाळू ना काय
समुद्रकिनारा आहे
लोल्यासारखी काय आता अजून एकच झालंय.
एकदम, जवळ जाऊन जरा बघूया. असं उतार आहे, जरा येताना जरा सांभाळून उतरावं लागेल, खूप असं स्लोप आहे एकदम. आणि समुद्रकिनारा थोडा जवळून दाखवतो नानूला. जाऊया ना, खेकडे आहे का बघूया, खेकडे पण आहे का बघूया.
फिशी पकडायचे
फिश पाहिजे, फिश ना नाही तर नाही मिळणार. मी खेकडे दाखवू शकतो तुला.
ना.
इकडे आल्यानंतर आपल्याला एक अशी पाटी मिळते, श्री हरिहरेश्वर क्षेत्रातील तीर्थस्थाने. तर आपण फायनली पोहोचलेलो आहोत.
बाळा कोणते केस
केस नाही ते गवत आहे ना, ते बीचवर नाही आहे. हा एक असा टापू आहे बघा, इकडून वरून आपण आलो एकदा. खूप असं अवघड असं यायला आहे. हे पाषाणामधली मूर्ती बघा, पाषाणामधली मूर्ती आहे इकडे. खूप झीज झाली म्हणजे इकडे पाणी लाटा भरपूर मारा होत असेल लाटांचा.
हिम्मत हे दगडाचे आहे.
इकडे सर्व आहे, हा समुद्र किनारा आहे पूर्ण एकदम असं दगड आहेत.
हे बाबा, हे दगडाचं आहे.
हो मासा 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 एक खेकडा आहे.
कुठं आहे?
हो अण्णाने खेकडा दाखवला बघू.
दाखव.
समुद्र किनारे आपण आलो आणि खेकडा पकडला नाही असं कधी होणार नाही. पाहू शकता एकदम छोट्या साईजचा खेकडा आहे, पकडला आहे. नानू बोलते बाबा खेकडा पकड, खेकडा पकड. शेवटी खेकडा पकडला आहे. तर मला वाटतं शेवटी खेकडा पकडलेला आहे. नानूचा मगापासून लक्ष होता आणि पाहू शकता आता याला सोडून देऊ आपण, रिलीज करून टाकतो याला. पळेल बघा, सुसाट पळेल गेला. दगड बघा कसले झाले ते एकदम, म्हणजे याचा वाटतं एवढ्या मोठ्या प्रमाणात इकडे लाटांचा मारा होत असेल, मोठ्या प्रमाणात झीज झाले, जबरदस्त वाटतं मग. एवढे मोठे मोठे एकदम असे दगड आहेत एकदम. तर बघा एकदम खतरनाक वाटतं एकदम. वरती आहे डोंगर, त्याप्रमाणे लाटा वगैरे येतात इकडे. सुसाट स्पॉट आहे एकदम मस्त पैकी.
मस्त एकदम स्पॉट आहे. तिकडे लोक फोटोग्राफी वगैरे करतायत. तिकडून वरून आपण आलो. इकडे देखील जबरदस्त वाटत आहे असा, तुला ते बाहेरच्या देशात आल्यासारखा फील होतोय. ते खाली येताना मला पटापट झपाझप आलेलो, वर चढताना बघा किती चढाव आहे तो. आणि त्याच्यामध्ये निल्याकडे दिला आपण, नानूकडे, नानूची जबाबदारी पण आहे. एवढी मोठी सफाई आहे एकदम. आम्ही झपाझप चढतो, बारीक माणसं. यांची बघा हालत बेकार झाली एकदम. वर चला, वर चला, वर चला. हा, ओढला. जाताना मजा येते पटापट झपाझप, येताना वाट लागते बघा किती चढ आहे एकदम असा. त्यांचे फाशी फुगले बघा. नानगेटला मजा आहे. दक्षिण काशी, दक्षिण काशी. हे काळ भैरव मंदिर आहे आणि इकडे आहे श्री हरिहरेश्वर मंदिर. आज गर्दी भरपूर आहे, त्यातलं पाहू शकता इकडे भरपूर गर्दी आहे. रात्रीला नाही तर मोठा उत्सव असतो. आणि तुम्ही इकडे पाहू शकता इकडे सर्व मोठ्या प्रमाणात दिवे वगैरे लावतात इकडे बघा.
काहीतरी सांगू नको माझी ते हट्ट करते नवऱ्याने हे चला श्रीवर्धन आहे अजून चला.
आणि इकडे आहे सिद्धिविनायक मंदिर, हनुमान मंदिर आहे. आज खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी आहे बघा एकदम, खूप लोक आज येतात इकडे. मित्रांनो आता आपण आलोय श्रीवर्धन बीचवरती. इकडे पाहू शकता सुंदर असं बनवलंय आपलं कोळंबीची प्रतिकृती बनवले, एक नंबर जबरदस्त बनवलंय कोळंबी. सुंदर असा एकदम असा बीच आहे बघा, एकदम स्वच्छ असा अथांग असा हा बीच,
आणि हे इथं काय हे पण जवळ आहे, त्यातनं काढला आपला बुडाला की इकडे घेतला.
मस्त एकदम बीच आहे बघा. बोटिंगची वगैरे व्यवस्था आहे एकदम.
निल्या कुठे आहे रे?
घोडे पण दिसत आहेत, पुढे जाऊन बघू आता आपण.
सूर्य खेकडा खाली पडला.
मस्त बनवलंय इकडे घोडे आणि घोडागाडी पण आहे, सिंगल घोडा आहे, घोडागाडी आहे.
काय घरात जो खेळले ना.
आणि आपले मोटर्स आहेत, पण काय बोलतात ते गाड्या. जबरदस्त एकदम खूप मोठा आहे, अथांग असा समुद्र आहे आणि क्लीन बीच आहे एकदम बघा. ॲक्च्युली आम्ही खूप लेट आलो ॲक्च्युली, सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेला अजून भारी वाटत असेल. आणि इकडे बघा हा खेकडा, खास आपण एवढा लांब चालत आलो 10 मिनटं जवळजवळ तिकडून इकडे खेकड्यासाठी. सुसाट बांधलंय बघा एकदम. हा खेकडा जबरदस्त बनवला. इकडे थोडी माहिती पण घेतो. स्क्रॅप मांडणी शिल्प म्हणजे जे भंगार वगैरे असतं ना, भंगार वगैरे त्याच्यापासून बनवलेलं आहे. आणि बनवलेलं आहे कोणी आहे बघा, जे जे आर्ट ऑफ स्कूल आहे ना मुंबई, त्याने हा अथांग बनवलेला आहे असा हा खेकडा. स्क्रॅप आहे ना आपलं, म्हणजे टाकाऊतून टिकाऊ असं बनवलं एकदम, हवा ढेव एकदम असा बनवला आहे खेकडा, जबरदस्त. कोकणाची आपल्या ओळख आहे ना बीचची. हां कोकणाच्या जो घोडागाडी सांगून जो खेचराच्या गाडीत बसवला नाही, आणि एका माणसाचे 50 रुपये.
हे बस, हे नाही बस, बस तू बस इथं बस. उंचवाला तिथं सांगा, इथं नको मला
हां इकडेच फोटोग्राफी करतायत.
हाय झालं झाला.
त्या माणसाला जाऊन याला.
अरे मेला नाही जायचं ना.
आवाज देतोय तुला, पकडा आवाज देतोय.
अरे बापसाला बोलव, बापसाला बोलव, अरे बापसाला बोलव,
आला गोल.
अरे बापसाला बोलव. उद्या विसर्जन करणार वाटतं आपलं.
ओ मला धरा ओ. ए टन टन घे, टन घे.
अरे काय नाही रे, तुम्ही घाबरू नका.
कुठे येतोय तू?
तर मित्रांनो हा रोह्याला जायचा मार्ग आहे, मागे पाहू शकता रोड आहे, गाडी थांबवली आपण.
तेवढंच आमची बोंबलत बसेल ती.
आणि इकडे जेवणाची व्यवस्था चालली आहे बघा.
हे तशी आहे
आता जेवणाची बैठक व्यवस्था इकडे आहे, वन भोजन टाईप.
हे कांदे घ्या.
तर वाजलेत 3:45 दुपारचे, संध्याकाळचे 3:45 वाजले जवळजवळ.
इधर आओ, इधर आओ.
इकडे मंडळ सर्व बसले, 3:45
किती वाजले?
हे आमचं बरोबर होतं.
झाले.
आगे आओ.
एक एक देश सगळे असतील सोडून.
आणि हा रोड इकडे जाणार, रोह्याला जाणार.
हे बघ
तिकडे आपण मागे बसलो, इकडे झाड बघितलं एक, आणि त्या झाडाखाली आपण बसून आता तिथे भोजन करणार आहोत.
सोडू तसं नको आधी काप.
जेवण चिकन वगैरे घरातून सगळं घेऊन आलोय. कांदे वगैरे कापण्याची तयारी सुरू झाले.
द्या.
पायावर टाक.
इकडे आपण सर्व रेडीमेड घेऊन आलोय. तांबे साहेबांनी आपली व्यवस्था स्वतःच केली वाटतं, गाडीतून काहीतरी सामान काढलं नाही.
हो नाही, इथं जागा कमी पडली तिथं. ओढणी अशा आडी नंतर.
हे चायला काय का उलकाटलं बाई?
हां नानू मान पुढे जाऊ नको, नानू पुढे जाऊ नको, नानू मागे तिकडे मागे जा.
चिकनाचा
इकडे पाणी वगैरे आहे सर्व व्यवस्था एकदम. इकडे पाणी मिक्स करतोय नेल्या, थंड पाणी घेऊन आलोय.
चिकनाचा डबा हल्ला आहे.
काकीने आपलं स्वतः सुरुवात केलेली इकडे, म्हटलं पनीरवरती.
थांब जरा.
ती म्हणलं यांच्या नादाला लागून फायदा नाही, हे बाकी सगळे नॉनव्हेज खाणार आहेत, फक्त मनीषा काकी आहे एकमेव आहे जे व्हेज खाणार आहे.
बरोबर ते तू वाडी आहे मनीषा. ये तू बाहेर बसा, चटईवर बसू नका.
तर तिने आपलं पनीर मसाला सुरू केला आहे. बाकी आमच्या इकडे आणि कांदे बिंदे कापणं सुरू आहे.
तुझ्या आईला पाण्यावर हात धुतलंस ना?
इकडे आपले चाचले साहेब आहेत, गेल्या वर्षी बोलले आम्ही इकडे जेवण केलं होतं,
प्रमोद आहे, ही बाटली तुम्हाला घ्या.
नाही ते ठेव बाजूला, घे त्यातच घे.
त्या स्पॉटवर त्यांना पुन्हा जेवायचं.
गेल्या वर्षी नाही,
गेल्या वर्षी नाही, किती वर्ष आले? 21 ना?
7 फेब्रुवारी 21.
21 म्हणजे साधारण 4 वर्षानंतर योग आलाय पुन्हा. आणि आम्ही त्याचे काय बोलतात ते
हे काढून ह्याच्यात ठेवलं होतं काय पिशवी लागले कुठेतरी. हा
कालचं पोपटीचं पण सामान आहे ना याच्यामध्ये आहे.
क्रिस्पी आपली ही घे, तंदुरी घे.
योग आलाय आमचा पण आज तब्बल 4 वर्षाने.
अरे मनीषा तू का शुद्ध गामा शुद्ध गेल्यासारखं करतायस? हे ह्याची बस
हे काकीन गायचं काय काय आणलं नाही बघा, चकना वगैरे.
बस याच्यावर हे सर मागे.
ही काय ओढणी आहे?
मस्तपैकी चिकनला बघा तर्री बिरी सुटली एकदम. इकडे जा, जंगल देवाला ठेवायचं इकडे. प्रमोद त्यांना आता आठवण केला नाही. कार्यकर्ते आपले बसून तयार आहेत, तो वाट बघताय जो कधी काय येताय की नाही पाडबीड.
तुप देऊ ही?
बघा सगळं आपण रेडी करून आणलंय. इकडे लिंबू वगैरे कांदा वगैरे कटिंगचं काम चालू आहे. काकी मगाच्या रेडी पोझिशनमध्ये आहे, पण तिला अजून आदेश नाही भेटलाय.
काकी तुला पाहिजे हे?
<laughs> प्रमोद आता कधी आला, सॉरी. बघा रेडी पोझिशनमध्ये आहे सर्व घेऊन.
मला चिकन नको.
काय काय घेतला आणि त्याचा पत्ता नाही. कुरकुरे, त्याच्यामध्ये काय दही आहे ना, काय
हो सरळ सरळ मग.
हा रोडच पूर्ण
दही आहे, पनीर आहे, काय घेऊन पोझिशनमध्ये बसले. तिकडे ठेवला नाही आता तिकडे.
चल योग्य बस.
दोघं बसून घ्या.
तिकडे जंगल देवतेला ठेवलंय आपले. आता सुरुवात करायला काही हरकत नाही.
इथे घ्या.
तयार झाले इकडे. तांबे साहेबांकडे आलेला आहे पहिलाच आणि पहिलाच बाईट घेतलेला आहे.
हे दे सांबार तुझ्या चार फोडं करणे दे.
कसा काय अनुभव कसा आहे हो? आपल्या वनभोजन टाईप झालं आहे.
छान छान.
हां, खूप वर्षानंतर. पहिले आम्ही लहानपणी असताना शाळेतले वनभोजन असायचं. आता शाळा पण नाही राहिला, गावी कमी राहिलं आणि वनभोजन पण राहिलं कमी झालं. इकडे आपल्या सातले साहेबांचा बाऊल आलाय. 4 वर्षानंतर माझा योग आलाय आणि आम्ही त्याचे साक्षीदार आहोत आम्ही.
त्यांनाच देतो ग.
हे काल जी पोपटी होती ना, ती थोडीशी उरलेली, त्याच्यामध्ये काहीतरी वेगळा प्रयोग
नको मला.
म्हणजे नुसतं पाण्याशी कांदा
प्रमोदरांनी केला नाही आणि सक्सेसफुल झाला मला वाटतं तो. इकडे आमचं कांदे कटिंगच चाललंय सगळे.
नाही हे बसले. तू होया नंतर ठेव, होया एक डबा इकडे ठेव, एक डबा तिकडे ठेव.
नीरा बस. हां, हेच एकदम जबरदस्त भन्नाट वाटतंय.
ऐकलास? हे एक डबा काढ घेतला.
तू आम्ही जेव्हापर्यंत इथे येवत नको.
<laughs> नुसतं शूटिंग करून माझं पोट मारायचं, मी उपाशी मारायची पाहिजे माझी.
हे ठेव. आणि हे काय काय बघ,
तेवढ्या तेवढं बाजूला ठेव.
हा थोडासा करतो आणि मग जेवायला बसतो मी पण.
एवढं मी खाणार.
<laughs>
खाईन मी नंतर, तू बाजूला ठेव.
तू आधी इथं त्याचं संपवलं की तुझं संपव.
फक्त काकी, पण तुझा बाऊल बाजूला ठेव आणि बाऊल, कारण चिकन आणि ते पनीर सेमच वाटते मला.
बोल जाऊ मी आधी.
इकडे कोणतरी आज जायचा. इकडे वाढपी म्हणून खास माणूस बोलवला आपण सांताक्रूजवर ना, आपले आयोजक.
शेंगा
शेंगा पण आहे. कुठे जायचं? शेंगा कुठे टाकू त्यांच्या? शेंगा पण चांगल्या परिस्थिती कंडिशनमध्ये आहेत ना?
चार पाच करून
कालच्या नाही, वेगळ्या शेंगा नाही,
चार चारच भाग करा. हा बाबा हे बघ काय ह्या
त्या उकडवलेल्या आहेत.
उकडवल्या, फक्त उकडवल्या, याच्यातल्या नाही त्या. हे ठेवू पुढे माझं,
हे घे, आपण शेंगा इकडे आहेत धर.
त्याच्यातल्या ना आपल्या काय त्या शेंगा दाखवतो.
घे.
हा पोपटीतल्या शेंगा आहेत, म्हणजे आम्ही काय
भर भाऊ त्या दोघींना
आई गो, ह्याच्यावर काय कोणी ठेवलेला?
वाया नाही घालवलं ते करू नंतर त्याला पुसा उद्घाटन करून आलं असं समजेल त्याचा.
टिश्यू बघा आणलेले टिश्यू ना.
बाई.
आता येते त्याच्यावरती तुम्हीच ठेवला का?
तो पिशवी घे पाठची.
हा हे ते पान, ते पान ठेव.
मी नाही ठेवलं.
हे केळी बिळीचे पानं सगळे एकदम प्रॉपर तयार नाही एकदम झाले सगळे एकदम.
ते रोव्यात नाही तर धुवून इथं नदीवर. अरे खावा रोव्यात धुवू आपण नदीवर.
एक तर माझं पण प्लेट झाले रेडी. तर आता जास्त टाइमपास न करता पावणे तर वाजून गेलेत,
नको मला.
कांदा का पण कांदा घ्या दोघांनी.
त्यामुळे
हे
असा असा पडणार
आपण
कांदा त्यांना दिला.
आहे का?
इकडे कांदा वगैरे आलाय, त्यांना कांदा द्या, कांदा लिंबू वगैरे सगळं आले प्रॉपर एकदम.
हे तुम्हाला चिकन घ्या परत परत सगळ्यांनी.
हा बस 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 तू खा.
बबे
तर जास्त वेळ आता वाट न बघता आपण
चालेल, तुला काय पाहिजे?
बबे
सुरुवात करूया. नानू सुरुवात करा. नानू, नानू चिकन पाहिजे तुला? चिकन खाशील?
तुला दे ना मला दे.
मग काय पाहिजे तुला? रस्सा. हा रस्सा खाणार आपण.
पाणी तेवढं दे माझ्याकडं एक बॉटल.
नानू फक्त रस्सा खाणार. हा पाण्याची म्हणजे साधारण व्यवस्था ना बघा, हे 5 लिटरचा इकडे कॅन आहे, इकडे बॉटल्स आहेत
नॉर्मल पाणी असलं तर चालेल माझ्याला.
बाया ह्याची फोडं कर.
मस्तपैकी शेवटचं.
हे बघा ह्याच्याकडे तुझी सगळी संपली कांदा.
तर आता जास्त टाइमपास न करता आपण जेवण घेऊया.
भाई ए भाई, तुझ्या मेला ह्याला काय बघ किती चिकटलंय तर.
हा खायला
हे काय मेला हे सगळं घेऊन आला.
हे कोणता
हे कुठून आणलेलं काय ते तो?
आपण त्याने पट्टी टाकली, त्यानेच पाय घेतला.
हा त्या चिकटपट्टी टाकल्या मध्ये पॅकिंग करून आणला म्हणा.
बबे ये तुला
सकाळी पॅकिंग केलं होतं, मस्त चांगल्या परिस्थितीमध्ये राहिलं
हे घ्या.
ये मला दे.
एकदम. तर सगळे एकदम मंडळी बसते प्रॉपर एकदम.
हे पण तिला तीच घ्या, ती लिंबावाली आहे.
आज वाढपी नेला नाहीये तर प्रमोद वाढपी आहे स्वतः.
अजून काय कांदा?
नाही नाही आती आहे बाबा.
<laughs> जाते आहे, जाते पण करते.
आणि त्याला कांदा हो माझ्या लेकीला आता
तर चला आपण आता जेवण करूया मस्तपैकी.
ह्याच्यात फक्त का
हायवे टच आहे, हायवे नाही मेन रोडच आहे पण हा.
नरम आणि रसा.
त्याच्या बाजूला बसून एकदम आपण जेवण करतोय. बघा, इकडून आली गाडी आली. आता वेगळाच अनुभव आपण या ठिकाणी घेणार आहोत. आता आता अनुभव मरू दे, भूक लागले काय प्रमोद दादा?
अशी घाल तिकडे साप.
टोमॅटो दे, टोमॅटो.